मस्त कामं चाललेत रे. येतो ताईंचे दोन. जास्त नाही, दहाचा दहाचा. Hey guys, welcome to my YouTube channel Duke lover Sudesh. या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
मरत ते.
डोकरी.
त्यांना लागतात का काय माहित.
अरे, ते पिशवीन राहतील का?
गावावर.
असं पकडतो आम्ही.
हो.
मग हो काय?
काय रे?
चॅनल चालू केले तर करतो ताई.
बाबा, मग मी अशी वराट्ट मग त्यान काय ना आवाज जाईल.
जाईना आता.
हे मुठे आणलेले आहेत आमचे सुदेशनी.
दो.
ते आमच्या ताईला चालवलेला आहे, त्याचा जीव घेतला, एकाचा जीव घेतला, मेला तो, गेला तो आता वैकुंठवास.
दो पांगड्या, चार नांगड्या रहता है इसको.
हिंदी मराठी.
हाँ? अरे, चार पाय रे, दुसरा काय?
मग बालवाडी चालली होती.
हम्म? अरे मित्रा, मस्त कामं चाललेत रे. येतो ताईंचे दोन. मग नको बनवू का? सपोर्ट आहे ना. आईला बस का, लव you ना. ताईंचं तरी कुठं जाऊ तू तिथून. व्हिडिओ चालू.
रिॲक्शन बघा पब्लिक, फक्त रिॲक्शन बघा. बोलाचे मगर जाणे का नाही, समजला का मित्रांनो? बोलवलं तरी पण जायचं नाही.
विषयच खोल करून टाकू ना आपण भावा. आपला विषयच आहे का, आपण विषयच गंभीर करून टाकतो डायरेक्ट. आपण कोणाला भेट नाही ना, कोणाच्या बापाचा आपण काही घेत नाही. आलं या काय? ए चालू आहे ना, मग टाकाचा. जास्त नाही, 10चा 10चा. हाँ, 10 का पेट्रोल डालो.
10 का पेट्रोल डालने के लिए.
10 का पेट्रोल डालने के लिए लाया है ना, डालो तो सही. कॅश.
ओ भाई साहब, ये तो हल रहा हूँ.
हाँ.
हिल रहा है तो.
हाँ, तो हिलेगा ना वो.
लेकिन बारिश होगा, भीगेगा नहीं?
वो बाद में देखेंगे, फिर नया बनाएंगे प्लास्टिक वाला. डालो.
अरे, कितना डाला?
10 का बोला ना.
10 का डालेगा ना, हमको गिरते हैं। 10 रुपए नहीं दे सकते, नहीं दे सकते. 10 रुपये का. लाइव चल रहा है, ध्यान रखना तुम. ये लाइव चल रहा है, लाइव मीडिया वाले. लेकिन ये बारिश में अभी भीगा ना, हाँ भाई साहब?
हाँ.
भीगेगा नहीं?
नहीं, वो बाद में निकालेगा ना. बघितली मित्रांनो रिॲक्शन? 1 लाखाची बोलताय गाडी आणि टाकताय 10चा पेट्रोल, वरून हेल्मेट ब्रँडेड.
विषयच खोल असतो ना आपला, म्हणून तर लोक चालतात ना आपल्यावर. लोकांची कशी टरकन फाटतय. चला, जातो आता ताईकडे. आपली ताई राहते डेरवलीला आणि जे ते निघता मुठे दाखवलेत मी, ते मुठे ताईसाठी घेऊन जातो. ताईचं थोडं काम आहे काहीतरी, त्याच्यासाठी जातो आणि ताईला मुठे आणि आंबे देतो थोडेसे. बघूया आता, तिला पण माहिती नाही मी लॉग चालू केलाय. हा माझा दुसराच लॉग असेल. बघूया आता काय बोलते ती. कारण तिचा तर खूप सपोर्ट आहे लॉगसाठी. ती नेहमी म्हणत असते का लॉग चालू कर, लॉग चालू कर, तू कधी लॉग चालू करशील? एकच लॉग टाकलाय आणि तिथून बोलताय लॉग नाही टाकत तो. मग तिला म्हणला, म्हणजे मी विचार केला का बरं आता जातो, लॉग घेऊनच जातो बरं, डायरेक्ट लॉग बनवत बनवत निघतो बरं, होईल ते होईल. आपला विषयच खोल आहे यार.
तर मित्रांनो, आता पनवेलमध्ये आलोय मी. पनवेलमध्ये पोहोचलो. आता जाऊ आपण वडाला लेकला. वडाला लेकला पब्लिकची रिॲक्शन घेऊ. आपण घातलाय बन्नी हेल्मेट, तुम्हाला दाखवतो मी नंतर, घरी गेल्यावर किंवा ताईकडे गेल्यावर दाखवतो मी. तुम्ही बघा बन्नी हेल्मेट, बन्नी कवर. आता चला जाऊ आपण. आधी पनवेलमध्ये इथे थोडीफार डिमांड वगैरे जाऊन पब्लिक रिॲक्शन बघू आणि त्याच्यानंतर मग वडाला लेकला जाऊ आपण.
डायरेक्ट आगरी दंगा, साधा कामात नाही. आता याच्यावरून पण लोक बोलणार आहेत मला, हा असा बोलला, हे लॉक केलं, ते लॉक केलं, असं झाला, तसं झालं. तुमच्या बापाचं काही मी घेऊन ठेवलंय का? घेऊन ठेवलंय? हा, माझी मर्जी, मी कसं पण बोलेन, कसं पण काय पण करेन. तुम्ही लॉग बघा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता फक्त पब्लिकची रिॲक्शन बघा. आणि हा मित्रांनो, ब्लॉग आवडले असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रिक्षावाला आहे र मीर, रिक्षावाला आहे र मीर, रिक्षावर जाऊन करतो धंदा, रिक्षावर जाऊन करतो धंदा. अरे घेशीट उचलशील, सोडशीट घेशील.
11 18 16 15 3 2 1 0. चला, भेटू वडाला. बघा आता रिॲक्शन. पण रिॲक्शन साठी पण पब्लिक पाहिजे आपल्याला. पब्लिक नसेल तर रिॲक्शन भेटणार नाही.
रिॲक्शन चेक करा फक्त, रिॲक्शन कपल्स. पब्लिकच नाही तर काय रिॲक्शन भेटेल? त्यासाठी नाईट आउट पाहिजे. नाईट आउट मध्ये पाहिजे तसं रिॲक्शन भेट.
रिॲक्शन चेक करा, रिॲक्शन. थार थारचा कसा भाऊ विषयच खोल. 4x4, 4x4 बोलल्यावर नादच नाही. बघू आपल्याला साईड येते का. शिवबा माझा. तुम्ही बघू शकता लहान मुलगी ती. हाय, हॅलो राम तुला.
आणि ती डेरवलीची पाटी, ग्रुप ग्रामपंचायत उसरली खुर्द. जाऊन जायला तर परत तो थांबल. ताईचा घर. ऐरत आमची. एरी एरी ही आमची दुसरी एरी. त्या कपची कप प्रवाहात घाललं. गरीब आहो, पैसे नाही, गरीब आहो. चांगलं ना आता ताई बघू किती देत. येत चल. हा? चल, अरे चल, एक वेळा चालले आहो.
काय रे तुमच्या गावात चिखल आता कुठं?
आराध्या यायचे नाही टाटामध्ये. कशी दिसते गाडी? Duke lover Sudesh 1866. आपल्या आईचं नाव आई एकवीरा.
बोल, मी आगाव आहे. बोल लवकर.
Bye bye.
Hello, लगेच बाय बाय कसा? बोल, hello guys.
Hello guys.
ती कोण आहे? तेरी कोण आहे?
Hi guys.
तेरी कोण आहे? ती ती.
टकला बाबा.
बकरी काय खाला?
दोन टकलं.
बिस्किट.
कांदा मोये कापला किट्टू बिनी. कांदा पोहे, कांदा पोहे.
आपण कुठं चाललो?
हम कामाला.
कामाला कुठं? घरी येतं ना चिंद्रनला? येतं ना मम्मीला ईशा?
Hi guys.
हा.
हाय गाइस, हम तो जा रहा घर.
किधर जा रहा? किधर जा रहा?
गड.
गड.
क्या करूं? गड गड तो आइसक्रीम मिलेगा. गड तो क्या करूं? बघून दे, बघून दे आधी.
खाना बघून विकून दे.
हाय, सामने मला दिसत नाही, दिसत नाही, दिसत नाही.
तुला मम्मी.
Hi guys.
हा, बोल.
हाय गाईस, बाबा मोयात बाय काय.
चल, घरी येतं का? ए, घरी येतं का? किती या? ठेव माझी बॅग. नवीन खरेदी केले बघ. एरी तुला असंच येतो ना तुला. हो. तुमची पोर तुम्हाला ठेवा. हे बा एरी. चल, येत, चल मग पटकन. काय कॅकोस?
नाही, चोकोस नाही, चोकोस. चोकोस बोलते, चोकोस नाही, तू कॅडबरी वर चॉकलेट वर.
दिप्या, तुला घेतला हो लॉग मध्ये, नंतर बोलशील. चल, बाय.
एरी एरी. तर मित्रांनो, आत्ताच मी ताईकडून आलोय, पनवेलमध्ये आलोय. आता चाललोय घरी. घरी जाऊन बघूया, घरी थोडी काम आहे ते करतो आणि मग लगेच नितलसला पण जायचे ताईकडं, आंबे न्यायचे. अरे गाईज, तर मित्रांनो, चाललोय मी आता नितलसला ताईकडं, जसं मी बोललो होतो तसं. आता चाललोय संध्याकाळी 7:15, 7:30 काहीतरी झाले. आता चाललोय. माझा भाचा क्लासला गेलेला, क्लासवरून आता 7 वाजता आलोय. तर आता मी चाललोय, बघू शकता तुम्ही. आता रिक्षा घेऊन चाललोय. आता आपली एंट्री झाली आहे नितलस गावात. नितलस गावाची पाटी बघू शकता, I love Nitlas, वारकरी संप्रदाय भजन नितलस. आणि समोरच गावठी धाबा. कॅरमचा बादशाह.